बेनके साहेब, तुम्ही आमदार निवडून आल्यावर तुमचे काही ड्रीम प्रोजेक्ट होते. प्रामुख्याने बेनके साहेबांनी जो यशवंतराव चव्हाण स्मारकाचा मुद्दा होता, त्यांनी तो रस्ता चौपदरी केला. तुमच्या काळामध्ये तो दुपदरी झाला, रस्त्याचं काम निम्मं झालं. त्या रस्त्याच्या मध्ये जे पोल आहेत ते पोल पण काढले नाहीत. तो प्रकल्प नेमका कुठे अडलाय?
यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प हा येडगाव धरणाच्या इरिगेशनच्या संपादित जागेमध्ये होणार आहे. आता इरिगेशन विभागाने नवीन पर्यटन धोरण आणलेलं आहे. त्या नवीन पर्यटन धोरणाला आत्ताच्या अधिवेशनामध्ये मान्यता घेणार आहे. त्या पर्यटन धोरणाच्या अधीन राहून त्या पर्यटन प्रकल्पाचा विकास होणार आहे. आता आधीचा जो आपण प्रपोजल केला होता त्याच्यापेक्षा वेगळा प्रकल्प आता आपण तिथं जे नवीन तंत्रज्ञान किंवा नवीन पर्यटनाचे जे काही गोष्टी असतील त्याला हाताशी करून आपण करतोय. त्या पर्यटन धोरणामध्ये अ, ब, क, ड असे चार त्यांनी फेसेस केले. त्यामध्ये अ प्रवर्गामध्ये येणारा हा आपला यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प आहे. तिथं जाणारा जो अप्रोच रोड आहे तो आता आपण दुपदरी केला आहे. त्याला अजून दुपदरी करण्यासाठी ह्या शासनात निधीतून किंवा ह्या अधिवेशनातून आपण त्याला अजून पाच कोटी रुपये आपण आणतो आणतोय. राहिला विषय मधला स्ट्रीट पोलचा, जो ए बी सी बीचे खांब आहेत त्याची परवानगीच मिळण्यासाठी खूप उशीर झाला. वन पॉईंट थ्रीचं बिल भरून येत्या आठ दिवसामध्ये त्याचा ठेकेदार नेमलेला आहे. एक दहा दिवसामध्ये त्याचं पोल शिफ्टिंगचं काम होईल. ह्या दिवाळीनंतर दुसऱ्या दुपदरीचं काम होईल आणि पर्यटन धोरण जाहीर झाल्यानंतर किंवा पर्यटन धोरणाची निश्चिती झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प होणार. पण निश्चित प्रकारे हा आमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याला किती अडचणी आल्या त्याच्यावर आम्ही मात करून हा भविष्यात निश्चित प्रकारे हा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. अजून एक गोष्ट मला सांगायची की आपल्या तालुक्याला मी पाच वर्षामध्ये कुठल्याही कालवाला, कुठल्या नदीला किंवा धरणाच्या परिसरामध्ये पाणी कमी न पडून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अल्पसाठा जरी असला तरी तो कशा पद्धतीने आपण आपल्या तालुक्याला परिपूर्ण किंवा नेण्यासाठी किंवा पुढचा पावसाळा येऊसपर्यंत करू शकतो याच्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी मला अनेक संघर्ष करावा लागला, आपल्या लोकांशी नाही पण हा प्रांतिक पलीकडचे लोक असतील, मग ते स्वकीय असतील तर परकीय असेल, पण जुन्नर पहिला आणि नंतर सर्व काही हे व्रत आणि ह्या सगळ्या गोष्टी आजपर्यंत केल्या आणि ते पुढेही करत राहणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.